शिरोमणींचा रत्नांचा वाढदिवस आहे, ते म्हणजे अजित भाऊ कुलकर्णी आणि दुसरे म्हणजे आमचे इरफानभाई शेख. असं आहे, इरफानभाईकडे आहे मटा म्हणून कुठल्याच जनतेचा होत नाही घाटा, आणि अजित भाऊकडे आहे प्रहार, कुणाची होत नाही हार. असे हे आमचे दोन रत्न आहेत. आज ह्या दोन रत्नाचा वाढदिवस असल्या कारणाने पत्रकार कृती समितीच्या वतीने, आर टी I कार्यकर्त्याच्या वतीने आणि सर्व संस्था संघटनाच्या वतीने आम्ही आणि आप्पा मित्र परिवार मेन म्हणजे हे सुरुवात मनीषा गार्डन असो किंवा बड्डे कट्टा असो, याची सुरुवात जी इथं मेड रवलेली आहे त्याच्या आमच्या आप्पा लंगोटे यांच्या पुढाकाराने आज सर्व पत्रकारांचा, पत्रकार असू दे, समाज संघटनेमधले काम करणारे पदाधिकारी असू दे, जो चळवळीतला सोशल मीडिया चळवळीतला जो माणूस आहे त्यांचा सर्वांची दखल घेणारे आमचे आप्पासाहेब लंगोटे त्यांचं सुद्धा मी पत्रकार कृती समितीच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी हे सर्व सामान्य लोकांचा वाढदिवस साजरा करण्याचं हे ठरवलेलं आहे. आणि ह्या दोघांना पण वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
टाइम्सचे पत्रकार आमचे सहकारी इरफानभाई शेख व गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून आमच्या सोबत काम करणारे सामाजिक कार्यकर्ते अजित भाऊ कुलकर्णी, गेल्या आठवड्यात आपण बघत असाल त्यांना, तुमची जर ओळख नसेल असेल तर त्यांनी दहाला तीन दहाला तीन असं एकदा कार्यक्रम घेतलेला होता कार्यालयात, त्यांच्या कार्यालयात.
कार्यालयात त्यांच्या हा, त्यांच्या कार्यालयात. हा.
तरी अशा ह्या सामाजिक कार्यकर्ता आणि पत्रकार बंधूंचा वाढदिवस साजरा करण्यासाठी या ठिकाणी आम्ही प्रत्येक कुणाचा का वाढदिवस असेल या ठिकाणी आपण साजरा करतो, परंतु पत्रकार.
सर्व पत्रकार बांधव त्याचबरोबर मित्र परिवाराच्या वतीनं आमचे एक लढवई आहे, चळवळीतले सहकारी आणि ज्यांच्या नावानं प्रशासन घाबरलं जात आहे. अजित भाऊ कुलकर्णी म्हणलं तर बाबा तिथं काय तर आहे का काय, अशा प्रकारे प्रशासनामध्ये धाक असणारे आणि शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी आणि त्याचबरोबर आदरणीय बच्चूभाऊ कडू यांच्या विचाराचा आणि त्यांचा आक्रमकतेचा वारसा जोपासणारे आमचे परममित्र मार्गदर्शक अजित भाऊ यांचा आज वाढदिवस. खऱ्या अर्थानं चळवळीतले खूप मोठं नाव म्हणजे अजित भाऊंचं. आणि त्याचबरोबर जे काही अ, सगळ्या जे काही बातम्या असतील किंवा महाराष्ट्र टाइम्सच्या माध्यमातून एक अ, एक पत्रकारितेची सुरुवात झाली आणि त्याचबरोबर आज या ठिकाणी त्यांनी अत्यंत निर्भीडपणे कुठलाही अ, मंत्री येऊ द्या किंवा कुठलाही माणूस येऊ द्या, त्याला एक अ, प्रश्न विचारताना कुठलीही तमा न बाळगता खरोखरच त्या ठिकाणी एक उजेडात आलेलं पाहिजे. सत्य उजेडात आणण्यासाठी वारंवार प्रयत्न करणारे आमचे इरफान भाई यांचा देखील आज वाढदिवस. खऱ्या अर्थानं असा अ, पत्रकार या ठिकाणी त्यांचा वाढदिवस आहे. त्या दोघांना देखील मी शुभेच्छा देतो आणि त्यांना दीर्घायुष्य लाभावं असं स्वामी समर्थाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि अशाच पद्धतीनं आपलं आंदोलन असेल, त्याचबरोबर आंदोलनाची दखल
साहेबांच्या वतीने पत्रकार कृती समिती असेल, आमचे पत्रकार बांधव असतील, सोशल मीडियाच्या माध्यमातून काम करणारे असतील, प्रिंट मीडिया असतील, साप्ताहिक असेल आणि इथे जमलेले वेगवेगळे समाजाच्या वतीने किंवा समाजासाठी काम करणारे किंवा कुठल्याही जाती धर्माला समोर न आणता खरंच समाजकार्य कसं करायचं हे असे आमचे दोन नग आहेत. हे प्रत्येकाचं नाव घेत नाही, कारण सगळ्यांना बरोबर घेऊन चालणारे. आज तुम्ही माझा असेल, माझा वाढदिवस तेवीसलाच झाला तरी सुद्धा तुम्ही परत एकदा बोलून माझा सत्कार माझा सत्कार केलात, त्याच्याबद्दल मी शतशः आपला ऋणी आहे. आज खरं इरफानभाईचा वाढदिवस आहे. इरफानभाईंना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि तुम्ही जो हा वाढदिवस प्रेमाने केला आणि ही वाढ वाढदिवसाची जी मुहूर्तमेढ इथं रवलेली आहे लंगोटे साहेबांनी असेल, सगळी आपली टीम असेल यदा कदाचित, तर या सगळ्यांचा मी खरंच मना मनापासून आभारी आहे आणि यांना दीर्घायुष्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो. असंच आपलं भविष्य उन्नत उन्नत प्रगती व्हावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. तुम्ही आमच्या दोघांचा सत्कार केला त्याबद्दल सध्या सगळ्यांचा ऋणी आहे. धन्यवाद.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच डीडी दर्पण न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.